आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. बिग ब्रेकिंग न्यूज, या शैक्षणिक वर्षापासून सर्वात मोठे बदल काय होणार आहेत जाणून घेऊयात. आता लागू होणार नवीन शैक्षणिक धोरण, न्यू एज्युकेशन पॉलिसी म्हणजे NEP आता लागू होणार आहे. हा आर्टिकल पहा. Education must develop not only the intuitive skills. आपण पाहतो तो पारंपरिक पद्धतीस 10+2 ही पद्धत होती, मात्र नवीन शैक्षणिक नियमानुसार जो आराखडा आहे तो बदलण्यात आला आहे. यानुसार 5+3+3+4 हा स्ट्रक्चर आता राहणार आहे. पाहू शकता headlines, India gets new education policy, what change after 38 year old. 38 वर्षानंतर काय झाले तर ते पहा. स्कूल फॉर्म्युला हा बदल झाला. Science student free to choose art subject, म्हणजे एक सायन्स विद्यार्थी आर्ट सब्जेक्ट ही निवडू शकतो. Option of taking board, board हे ऑप्शनला राहणार आहे अँड ई लर्निंगला इथे पाठिंबा दिला गेलेला आहे. याशिवाय नवीन शैक्षणिक धोरणामध्ये gender inclusion fund, Parakh, 3 language formula, academy bank of credit राहणार आहे, credit system, research programme, holistic programme card, higher school education हे बदलणार आहे. यामध्ये जे हायर एज्युकेशन आहे, पदवी अभ्यासक्रम 4 वर्षाचा होणार आहे. तो BA, BSc असो वा BCom असो, हा 4 वर्षाचा असेल. हे नवीन शैक्षणिक धोरण लागू करणं ह्यासाठी आपला प्रयत्न करणं खूप महत्त्वाचे आहेत. ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं या वर्षापासून सर्वात मोठे बदल होणार आहे. शैक्षणिक संरचना, श्रेयांक पद्धत, 10वी 12वी बोर्डाविषयी माहिती पाहिली, व्यावसायिक शिक्षण व नर्सरी यासाठी बालभारती पाठ्यपुस्तक येणार आहे. यावेळी क्रेडिट सिस्टीम आणि परख ही संकल्पनाही येणार आहे. याविषयी सेपरेट व्हिडिओ पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. एका विषयी सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. हा व्हिडिओ मला कसा वाटला जरूर कमेंट करा. धन्यवाद. भेटूया अशाच पुढे इंटरेस्टिंग अपकमिंग पुढील व्हिडिओमध्ये. तो मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.